आशीर्वाद गेस्ट हाऊसमध्ये सुरू असलेल्या देहव्यापारावर पोलिसांचा छापा. शेगाव इक्बाल चौक परिसरातील आशीर्वाद गेस्ट हाऊसमध्ये वेश्या व्यवसाय होत असल्याची गोपनीय माहिती शहर पोलिसांना मिळाली असता शेगाव शहर पोलिसांनी सोळा मार्च रोजी संध्याकाळी सात वाजून वीसला आशीर्वाद गेस्ट हाऊसवर टाकली रेड. यामध्ये पोलिसांना हुसेन खान, अजगर खान, कुलदीप जिजाराम अवचरमल वय अठ्ठावीस वर्ष, राहणार चित्तेगाव, जिल्हा संभाजीनगर व निखिल हिम्मतलाल कहार वय सत्तावीस, राहणार शिवाजी स्कूलजवळ अकोट या तिघांनी दोन अनैतिक महिलांना देहव्यापारासाठी भाग पाडून आणले असल्याचे दिसले. या प्रकरणी P S I Kunal Jadhav यांनी शेगाव शहर पोस्टाला फर्यादी दिली. फर्यादीवरून उपरोक्त तिघांविरुद्ध कलम तीन चार पाच अनैतिक देहव्यापार प्रतिबंध कायदा एकोणावीसशे छप्पननुसार गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास नितीन पाटील सर हे करीत आहेत.
येतोय का? शेगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आम्ही पेट्रोलिंग करत असताना आम्हाला अ, माहिती मिळाली की इक्बाल चौक येथील आशीर्वाद गेस्ट हाऊस येथे अ, काही लोक अनैतिक अ, व्यापारासाठी, देह व्यापारासाठी काही लोक व्यवसाय करीत आहे या आशीर्वाद गेस्ट हाऊसमध्ये. त्या माहितीवरून आम्ही सरकारी पंच आणि महिला पोलीस अंमलदार यांचेसह तेथे अ, छापा टाकला असता त्या ठिकाणी दोन अ, पीडित महिला, त्यांच्याबरोबर दोन कस्टमर त्यांचे आणि अ, लॉज चालक असे मिळून आलेले आहे आणि त्यांच्यावर पुढील कारवाई आम्ही करत आहोत. पिटा ॲक्टनुसार कारवाई होत आहे.